हे बघा, हा काय राजकारणाचा भागच नाही ना. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर तुम्ही जर एका हिंदूंच्या विरोधामध्ये ज्यांनी प्रचंड काम केलं आहे, हजारो लाखो हिंदूंचं हत्या ज्यांनी केलेली आहे, त्या टिपू सुलतानची तुलना तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत करताय. इतकं नीच आणि घाणेरडं राजकारण सुरू आहे. खरं तर ह्या अ, अशी भूमिका घेणाऱ्या लोकांना चौकात फाशी देण्याची आवश्यकता आहे. हे बघा, हा काय राजकारणाचा भागच नाही ना. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर तुम्ही जर एका हिंदूंच्या विरोधामध्ये ज्यांनी प्रचंड काम केलं आहे, हजारो लाखो हिंदूंचं हत्या ज्यांनी केलेली आहे, त्या टिपू सुलतानची तुलना तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत करताय. इतकं नीच आणि घाणेरडं राजकारण सुरू आहे. खरं तर ह्या अ, अशी भूमिका घेणाऱ्या लोकांना चौकात फाशी देण्याची आवश्यकता आहे.